Aarya बालिश नाहीये हे आता अख्ख्या महाराष्ट्राला समजलेलं आहे. कदाचित बिग बॉसच्या घरात निक्की विरोधात स्टँड घेणारी पहिली तूच होतीस. पण रितेशचं एक वाक्य होतं भाऊच्या धक्क्यावरती की तू मारल्यानंतर हसलीस. तर मला विचारायचं होतं, ते हसणं समाधानाचं होतं का, की मला हेच करायचं होतं आणि आता आता मी एकदम हॅप्पी आहे, मला हेच करायचं होतं, त्याचं ते समाधान म्हणजे सॅटिस्फिकेशन होतं का चेहऱ्यावर?
ऑनेस्टली माझं जे हसणं होतं ते सरकॅस्टिक होतं, कारण की त्या पॉइंटला जेव्हा बिग बॉसनी निर्णय दिला की अरे तू जेलमध्ये जाणार आणि तिने धक्का मारला आणि तिने धक्का मारला म्हटल्यावर ना मी अशी होती की तिने धक्का मारला पण मला तिच्यावर हसणं आलं की अरे मॅडम तुमने तो दिमाग यूज कर लिया, धक्का बुक्की में थप्पड मार दी और तुमने धक्के में मतलब because दिसतं ना ते धक्काबुक्कीमध्ये असंच वाटतं की धक्का दिलेला आहे. आणि कॅमेरा अँगल एक तर असा होता ना मागचा की तिकडे त्या कॅमेरामध्ये मी अशी दिसत होती आणि ती पुढे. So I am definitely sure की त्याच्यात तिचा ते धक्का कळलाही नसेल ज्याच्यात तिने मला झापड मारलेली, लाल झालेलं अंकितानी पण पाहिलेलं तिने मला मारलेलं. सो त्या पॉईंटला ते हसणं खूप सरकॅस्टिक होतं की जेव्हा बिग बॉसनी म्हटलं की तिने धक्का मारला आणि तुम्ही हात उगारला, so I was laughing on Nikki. I was like, बहन आर्या तूने दिमाग नहीं यूज किया, ये मैडम ने तो दिमाग यूज करके तेरे को थप्पड़ भी मार लिया और घर के अंदर भी रह ली. So that is my goal.
निक्कीला जर कोण धडा शिकवू शकतं ती म्हणजे राखी सावंत, अशी चर्चा आहे सोशल मीडियावर. तर तुला तसं वाटतं का, आणि तुला असं वाटतं का की राखीने त्या घरात एका आठवड्यासाठी तरी जावं?
मला असं वाटतं की निकीला कितीही कोणीही काहीही बोलो, शेवटी घाण ती घाण. मला डेफिनेटली असं वाटतं की तिला जर कोणी जवाब देणार असेल तर ते लोकांना मजा येणार. आणि मी पण माझ्या वेणी तिला जवाब दिला and that's why people were like यार क्या मस्त, तर ही नडू शकते निकीला. सो तिचं जे हे आहे ना, हे तोंडातनं निघणारी जी घाण आहे त्याला बोलण्यासाठी Rakhi is the best person. Because कुठे कुठे मी अशी होऊन जाते की यार I can't be that bad to you man, I can't talk like you, I can't fall on your level, but Rakhi can definitely do that. So I think Rakhi should go in the house, but Nikki will always be Nikki.